आज मी स्वामींचा अभिषेक घालून घेतलेला आहे. आता यानंतर मी काय तुम्हाला स्वामींच्या सेवा करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक गुरुवार माझ्यासाठी केवळ एक दिवस नसतो, हा दिवस असतो स्वामींशी बोलण्याचा, त्यांना सेवा अर्पण करण्याचा आणि स्वतःला पुन्हा नव्याने ओळखण्याचा. आयुष्यात कितीही गडबड, चिंता, त्रास असले तरी गुरुवार आला की मन शांत होतं, कारण स्वामींच्या चरणाशी जोडलेला प्रत्येक क्षण आपोआप आशीर्वाद बनतो. आजचा दिवसही मी स्वामींना अर्पण करते. या गुरुवारची प्रत्येक सेवा, प्रत्येक भावना, प्रत्येक श्वास स्वामी समर्थांना समर्पित. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. चला तर आता पाहूयात मी गुरुवारच्या कोणत्या कोणत्या सेवा करते. सर्वात प्रथम आपण ही स्वामींना अशी फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. स्वामींचा अभिषेक घालून झाल्यानंतर स्वामींना छान असं तर गंध लावून स्वामींना वस्त्र वगैरे अर्पण करून त्यांच्यासमोर फुलं ठेवायची आहेत. धूप, दीप, नैवेद्य सगळं स्वामींना अर्पण करायचं असतं आणि स्वामींच्या नित्यसेवा करायच्या असतात. व कधी कधी आठवड्यातून एक जरी गुरुवारी आपण स्वामींची मानस पूजा म्हटले तरी त्याचे पण खूपच परिणाम असतात. खूप म्हणजे खूप एनर्जेटिक, पॉवरफुल, मन शांत होतं. हे पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर आपण पाहूयात. नमस्कार मित्रांनो, चला आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र 11 वेळा जपूयात. 11 माळा जपायच्या असतात, पण आपण आज 11 वेळा म्हणूयात. तुमचा जसा वेळ असेल त्याच्यानुसार तुम्ही म्हणू शकता. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आपण यानंतर गायत्री मंत्र म्हणूयात. ओम भूम भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
चला तर आपण आता गुरुचरित्र अध्याय 14वा पाहूयात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अति विशेखा एकचिते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा न्याय होय आम्हा. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी पुढे कथा वर्तली केसी विस्तारावे आम्हांप्रती. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषोणी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायन देव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त होय रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री गुरूंचे वचन सायंदेव विप्र करी नमन माता ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू. अविद्या माया दिसरी सी नरू वेदा गोचर तुझी महिमा विश्वव्यापक तूच होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया तुझी महिमा वर्णावयासी शक्ती केंची आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरुपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाशूर क्रूर असे प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवी तसे मज आजी जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी जाहली तुमचे चरण मरण केचे आपणासी. संतोष होनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या भय सोडूनी तुवा जावे क्रूर यवन भेटावे. संतोष होनी प्रिय भावे पुनरूपी पाठविल आम्हांपाशी जवरी तू परतोनी एसी असो आम्ही भरवसी तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही एथोनी. निज भक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाथोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता गेसा ज्वाला रूप होता झाला विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे कोप आली या आळंबेयासी केवी स्पर्शे अग्निशी. श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी तेसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासे ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा होय जासी काली काळाचे भय नाही ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्यासी केचे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जान अपमृत्यू काय करी ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवने असतो काय श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुश्रुती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट कसे तये वेळी स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळत असे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषण देवोनी.
निरप देतो तये वेळी संतोषोनी द्विजवर आला ग्राम वेगवक्त्र गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना देखोनी या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्रोत करी बहुवसी सांगे वृतांत आद्यंत संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिणा देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे एकोणी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे तुमचे चरणाविने देखा राहो न शके क्षण एका संसार सागर तारका तुझी देख कृपा सिंधू उद्धार या सागरांसी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय ती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विणेसी श्री गुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरुपी आम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीप वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्राता मिळून भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेली दुखे म्हणून हस्त ठेवीत मस्तके भाक देती तये वेळी ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुरु गुप्त रूपे नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहु वसी त्यासी कोठे ठेविले गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनु सिद्ध मुनी विस्तारून सांगे नाम करणीस पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करून एकाग्र एका श्रोते सकळी खो. इति श्री गुरुचरित्रामृते प्रथम परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत व्याख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूरय शासनम सायंदेव वर प्रदान नाम चतुर्दशाध्याय. श्री गुरुदत्तात्रय चरणार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे मी फायदे सांगणार आहे. तर या अध्याय वाचल्याने पती पत्नीतील प्रेम वाढते, घरात शांती, सुखद समाधान येते, चुकीच्या मार्गावर गेलेल्या व्यक्तीचा उद्धार होतो, संसारातील दुःख आणि कलह दूर होतो, गुरुकृपेने मन स्थिर होते आणि श्रद्धा वाढते. तर आता आपण स्वामींची मानस पूजा स्वामींसमोर बसून वाचणार आहोत. तर या मानस पूजेचे फायदे काय असतात? तर स्वामी समर्थांची मानस पूजा केल्याने जीवनात चमत्कार घडतात. अनुभव स्वतः घ्या तुम्ही. फक्त स्वामींसमोर गुरुवारी बसून मानस पूजा म्हणा, घरबसल्या स्वामींची कृपा मिळवा. मानस पूजेचे अद्भुत फायदे, स्वामी समर्थ साधना आणि मनातून देव भेटतात.
तर दररोज स्वामींच्या मूर्ती समोर बसायला वेळ मिळत नाही, पण दर गुरुवारचं तुम्ही ही मानस पूजा म्हणू शकतात. मानस पूजा म्हणजे देवाला मनात, भावनेत, विचारात ठेवून केलेली पूजा असते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मानस पूजा काय आहे. तुम्हाला जरी म्हणायला वेळ नसेल तरी तुम्ही माझा हा व्हिडिओ मधील सुद्धा मानस पूजा ऐकू शकता. चला मित्रांनो, आपण मानस पूजा म्हणूयात. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्ती रूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यान मूर्ती दिसू दे डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा वीन हो जीव कैसा. स्वामी समर्था तुम्हा स्मरतुगामी, हृदयासनी या बसा प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरु वैसविले. महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, जिथे सर्व सिद्धी पदी लोळताती. असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ, परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळुनी अक्षता लावू मोती. शुभारंभ ऐसा करुनी पूजेला, चरणावरी ठेवूया मस्तकाला. हा अर्घ्याभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणांगताचा, तुम्हा वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा, शिवशंकराची असे शक्ती पूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला, पंचामृत स्नान घालू प्रभूला. वीणा तुतार्या किती वाजताती, शंखा देवा दे पहा गरजताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्त, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामींसी या स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयांचा कळे ना जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा ही अशा सांग आथा. अजानुबाहु दिव्य कांती सदेश, नसे मानवी देह हा स्वामी राज.
प्रत्यक्ष श्री सद्गुरु दत्तराज, तया घालूया रेशमी वस्त्र साज. सुगंधित भाळी टिळा रेखियाला, शिरी हा जरी टोप शोभेत याला. वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसाचा. सिरी वाहुया बिल्व तुलसी दलाते, गुलाब जाई जुई अत्तराते. गंधाक्षता वाहुनिया पदाला, ही अर्पया जीवन पुष्पमाला. चरणी करांनी मिठी मारू देई, म्हणे लेकरासी सांभाळाये. इथे लावूया केशर कस्तुरिया, सुगंधात हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पयेली, गगनातुनी पुष्पवृष्टी झाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेची ही शुद्ध मूर्ती. प्रभा फाकली शक्तीच्या मंडलाची, असी दिव्यता स्वामी योगेश्वरांची. रणमंदिरीची ही स्नेह ज्योती, मला दाखवी स्वामींची योग मूर्ती. करू आरती अर्थ भावे प्रभूची, गुरुदेव श्री स्वामी दत्तात्रयांची. पंचारती ही असे पंचप्राणा, ओवाळुनी ठेवया चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मी तोही, मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजे बसा भोजनाला, हा पंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असे ही खव्याची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद देवा आपल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणांची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नेतून मागू मी काय, हृदय ठेवी माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू, तुझी दक्षिणा मी तुला काय देऊ. नको दूर लोटू आपल्या मुलासी, कृपा छत्र तुमचेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदराला, आता घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू दे शिर शरणांगताला. हृदय भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण जे या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा, नखा वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मनी पूजनाची असे दिव्य ठेवा, वसो माझी अंतरी स्वामी ठेव, वसो माझी अंतरी स्वामी ठेव, वसो माझी अंतरी स्वामी ठेव. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, यानंतर आपण तारक मंत्र म्हणणार आहोत. स्वामींचा तारक मंत्र ह्याचे खूप फायदे आहेत आणि हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले पण आहेत. या तारक मंत्राचे एवढे पॉवरफुल आहे हा मंत्र, स्वतःमध्येच इतका शक्तिशाली आहे की संकट हा मंत्र म्हणलं की दूरच राहतात. भीती, तणाव, नकारात्मकता नाहीशी होते. संकटे, अडथळे, वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. आत्मविश्वास, सकारात्मक ऊर्जा वाढते. गुरुकृपा आणि मार्गदर्शन याने प्राप्त होते. घरात शांती, समृद्धी, सुख नांदते आणि मृत्यूभय, आजार आणि अपयशावर विजय मिळतो. मित्रांनो, हाच तारक मंत्र आपण स्वामींसमोर संध्याकाळी, सकाळी रोज म्हणायचा आहे. निशंक शंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होय जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठवू कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचितीन, सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज महाराज श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. स्वामी महाराज की जय. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला सेवा कशी वाटली हे सांगा व तुम्ही कोणत्या कोणत्या सेवा करता हे सांगा व असेच स्वामींबद्दलचे व्लॉग, आरती सगळं काही पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्स करा. आणि यानंतर तुम्ही हे वाचायचं आहे नित्य नियमाने, हे आहे स्वामी चरित्र सारामृत. याचे रोज 3-3 अध्याय वाचायचे असतात व तुम्ही याची पारायणही करू शकता. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच की ह्या स्वामींची पारायणे कसे करायचे, कधी करायचे, कशासाठी करायचे, हे मी सर्व तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही दर गुरुवारी नित्यनियमाने स्वामींना अभिषेक घालायचा आहे, स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नंतर स्वामींचं हे चरित्र सारामृत रोज वाचायचं आहे आणि रोज स्वामींचं चरित्र वाचायचं आहे. तारक मंत्र रोज म्हणायचा आहे, जप रोज करायचा आहे, हे सर्व तुम्ही रोज करायचं आहे. अगदी तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही कुठे बाहेर असाल, कामानिमित्त असाल, तरी सुद्धा तुम्ही मनातली मनात जरी केले, जेवढं आपण मनापासून पूजा करू तेवढं स्वामी लवकर ते स्वीकारतात. त्यामुळे तुम्ही अगदी मनापासून आणि खरंच निर्मळ मनाने ही पूजा करा. स्वामींचं नामस्मरण करा, याचे फायदे तुम्हाला जाणवतीलच. स्वामी आपल्या लाईफमध्ये आल्यानंतर किती पॉझिटिव्ह चेंजेस होतील हे तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद. Thank you for watching. Bye.